तुला राग असह्य होतो ना, आणि इतका अनावर होतो की समोरच्याला काय करू आणि काय नको असं वाटतं, आणि मग तू सरळ कुठलाही विचार न करता बोलत सुटतोस, हो ना? पण हा राग म्हणजे तू स्वतःच स्वतःभोवती लावलेली आग आहे, हे तुला ठाऊक आहे का? अरे याने समोरच्याचं नुकसान होत नाही, तर सर्वस्वी तुझं नुकसान होतं. त्यामुळे आता ह्या भडाग्नीवर नियंत्रण कसं प्राप्त करायचं ते सांगतो शांतपणे. तू रागात असतोस त्यावेळी तू सर्वात अविचारी असतोस, म्हणून तू त्या आवेशात हवं नको ते बोलतोस आणि बोललेला शब्द हा कधीच परत घेता येत नाही. त्यामुळे तू समोरच्याच्या मनाचा विचार न करता बेफाम शब्दांनी वार करतोस आणि त्याला तर ते लागतंच, पण त्याचा त्रास हा तुला जास्त होतो. मग जेव्हा तू शांत होतोस तेव्हा तुला वाटतं आपण फार बोलून गेलो का? हो, फार बोलून गेलास. आता लक्षात घे, एखादी वस्तू तुटली की तू जोडायला जाशील आणि जोडशील सुद्धा, पण कितीही नाही म्हटलं ना तरी त्यावरचे व्रण मात्र तसेच राहतील. आणि म्हणून धनुष्यातून निघालेला बाण आणि मुखातून निघालेला शब्द हा कधीच परत घेता येत नाही. मग अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस काय करायचं तर डोक्यावर बर्फ ठेवायचा. गरम वस्तूला हात लागला की हात भाजतो आणि मग वाटतं की आपण अविचारीपणा केला का? हो, कारण वस्तू थंड झाली असती तर हात भाजला नसता, पण वेळ निघून गेलेली असते आणि हाती जखम जी उमटायची ती उमटलेली असतेच. अगदी तसंच काहीसं रागाचं आहे बघ. राग आला की आधी शांत राहावं, काहीच बोलू नये, दीर्घ श्वास घ्यावे आणि त्याने राग शांत होण्यास मदत होते. आणि मग समोरच्याला शांतपणे आपले मुद्दे पटवून द्यावे. आता तू प्रामाणिक असशील तर त्यालाच खजील झाल्यासारखं होईल बघ. इथेच तू जिंकतोस. प्रत्येक परिस्थिती शांतपणे हाताळणं हीच तुझी खरी सत्व परीक्षा आहे. आणि लक्षात ठेव, रागामुळे तुझंच मानसिक आणि शारीरिक संतुलन बिघडतं. आणि या कलियुगात राग धरून ठेवू नकोस रे. समोरच्याला माफ करण्यात सुद्धा मोठं काळीज लागतं. गोष्टी सोडून द्यायला शिक. अरे कोणाची कुठली भेट ही शेवटची असेल हे आपल्याला देखील ठाऊक नसतं. त्यामुळे प्रत्येक परिस्थितीत शांत राहायचं, स्वतःवर ताबा ठेवायचा. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
तुला प्रश्न पडतो ना, मी आधीच का सगळं नीट करत नाही, का एवढं दुःख तुझ्या वाट्याला येतं? आज तुझे सगळे प्रश्न सोडवतो बघ. खऱ्या गोष्टींची किंमत ही परिस्थितीशी झगडूनच कळत असते. नियतीचा, या सृष्टीचा आणि माझा एक नियम कायम लक्षात ठेव. योग्य समयी सगळं योग्य होईलच, तोवर तुझी परीक्षा असते. शेतकरी धान्य पिकवतो त्याआधी त्याला जमीन नांगरावी लागते, त्यात बियाणं पेरावं लागतं, खत पाणी घालावं लागतं आणि प्रचंड घाम गाळल्यानंतर त्याच्या हाती पिकाचे मोती लागतात. कष्टाशिवाय या सृष्टीवर कोणालाच काही मिळालं नाही आणि मिळणार पण नाही, कारण हा माझ्या नियतीचा नियम आहे. अगदी खेळाडू असो, कलावंत असो, व्यावसायिक असो, सगळ्यांना कष्टाचा घाम हा गाळावा लागतोच आणि ह्या परिश्रमातूनच मोती फुलतात. हे परिश्रम घेत असताना जो माझ्या सगळ्या कसोट्या न थांबता अविरत झगडून पार करतो ना, तेव्हाच त्याला अपेक्षित सुवर्ण क्षण गवसतो. आता याशिवाय तू म्हणशील, मी सुद्धा नित्यनियमाने काम करतो. तू काम करतोस हे आवड म्हणून का निव्वळ द्रव्यासाठी काम करतोस, हा इथे खरा प्रश्न आहे. काम करत असताना तुला सगळे दिवस जर सारखे वाटत असतील, त्या कामात तिथे कष्ट करण्यात तुला जर हर्ष मिळत असेल तरच तू योग्य दिशेने काम करतोस. आता तू जे काही काम करत असशील ना, ते मन लावून कर, प्रामाणिकपणे कर. त्यात तू शिखर गाठण्यासाठी पुन्हा पुन्हा पडशील, पण प्रत्येक वेळेस निधड्या छातीने उठून उभा राहा आणि पुन्हा एकदा त्याच उत्साहाने प्रयत्न कर. ह्या कसोटीवर खरा उतरलास ना की तुला अपेक्षित मार्ग दिसेल. आता तू म्हणशील, काही लोक अर्धवट वाटेने चालतात आणि प्रचंड पैसा आणि ऐशोआरामी जीवन जगतात. <laughs> लक्षात ठेव, माझा नियतीचा फेरा हा कुणालाच कधी चुकलेला नाही. त्यामुळे तू फक्त प्रामाणिक राहा. वेळेआधी आणि वेळेनंतर कधीच कोणाला काही मिळालं नाही आणि मिळणार सुद्धा नाही. सगळ्यांना न्याय समान आहे, म्हणून भिवू नकोस. उठ उठ, पुन्हा एकदा उठून उभा राहा. मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.